नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्याला वटाणा पिकाची लागवड करायची आहे. तर कोणत्या वाणाची लागवड करायची जे आपल्याला चांगलं उत्पादन देऊ शकते, चांगलं बाजारात दर मिळू शकेल आणि मित्रांनो जास्तीत जास्त दाण्याच्या शेंगा. तर मित्रांनो, आपण एक वाण सांगणार आहे तर जे चांगलं खाण्यासाठी गोड स्वादिष्ट आहे, हिवरं शेंग विकली तरी आपण बाजारामध्ये आणि जास्तीत जास्त दाणे 10 ते 12, चांगली लांब शेंग असते या वाणाची. तर मित्रांनो, ते आपलं वाण आहे धरती कंपनीचं ज्वेल. तर मित्रांनो, या वाणाची शेंग 10 ते 12 दाण्याची असते आणि चांगली स्वादिष्ट गोड असते खाण्यासाठी आणि आपल्याला बाजारात चांगला दरसुद्धा मिळू शकते आपण हिवरी शेंग विकली बाजारामध्ये तर. तर मित्रांनो, आपली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.